मिरजेत पार्किंगच्या विषयावर डॉक्टर महेशकुमार कांबळे आक्रमक, तातडीनं वाहतूक पोलीस आले ॲक्शन मोडवर. मिरजे शहर पोलीस ठाण्यासमोरील डाव्या बाजूस मंत्री खाडे यांचे संपर्क कार्यालय. मंत्री खाडे यांना भेटण्यासाठी कार्यकर्ते येत असतात. त्यांच्या वाहनांचं पार्किंग हे पोलीस ठाणे आणि खाडे यांच्या कार्यालयासमोर आडव्या तिडव्या स्वरूपात लावण्यात येतात. याचा नाहक त्रास वाहनधारकांना सोसावा लागत आहे. आज मोहरम पंजाच्या पहिल्या भेटीची मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळेस पंजास मंत्री खाडे यांच्याकडून पुष्पहारही घालण्यात आला, परंतु याच मिरवणुकीला अडथळा आणणारी वाहने खाडे यांना दिसली नाहीत का, असा सवाल उपस्थित करीत एम आय एमचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर कांबळे आक्रमक झाले. त्यांनी थेट वाहतूक पोलीस नियंत्रण शाखा गाठत अधिकाऱ्यांना जाब विचारला. यावर अतितातडीने पोलिसांनी नो पार्किंग ठिकाणी उभी असणाऱ्या वाहनांवर दंडात्मक कारवाई केल्याचं दिसून येत आहे.
मिरजेमध्ये आज मोहरमच्या पवित्र या सणाच्या दृष्टिकोनातून जे पंजे बसलेले असतात त्या पंजाची मिरवणुकीचा आज पहिला दिवस आणि ह्या पहिल्या दिवशी आज मिरजेमध्ये जी पहिली भेट आहे पंजांची, त्या भेटीच्या दरम्यान या जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या कार्यालयासमोर असंख्य गाड्या ह्या नो पार्किंग झोन असतानासुद्धा वेगवेगळ्या पद्धतीनं लावून या पंजाची जी मिरवणूक जाते या मिरवणुकीला अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न करत होत्या आणि तशा गाड्या लावलेल्या होत्या. आणि याच पंजाच्या मिरवणुकीला हार घालून पालकमंत्री सुरेश खाडे यांनी हार घातला, पण त्यांना स्वतःच्या ताफ्यातल्या आलेल्या गाड्यांची अडचण ह्या मिरजेच्या पंजांच्या मिरवणुकीला होईल असं का वाटलं नाही? मला या गोष्टीचं राजकारण करायचं नाही, पण मला पालकमंत्र्यांना इशारा द्यायचा आहे की मिरजेतल्या हिंदू असो किंवा मुस्लिम असो, ह्या दोन्ही धर्मीयांचा हा मोहरमचा पवित्र सण असतो आणि यामध्ये या पवित्र सणाच्या दृष्टिकोनातून तुम्ही हिंदू मुस्लिम समाजाच्या भावना दुखावण्याचं काम करू नका. हजरत खाजा शमना मीरा साहेबांच्या या बस्तीमध्ये तुम्हाला फार लोकांनी सहन केलंय, पण अशी जर तुम्हाला जनतेला त्रास देण्याची तुमची सवय जर तुम्ही बदलला नाही, निश्चित तुम्हाला मिरजेची जनता तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि मी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा सांगितलंय, ह्याच्या पुढं जर तिथं सुरेश खाडेंच्या कार्यालयासमोर गाड्या लागल्या तर माझ्या पूर्ण एम I am पक्षाच्या वतीनं पुढची जी काही कारवाई असेल मग ती तुम्हाला मी सांगून करणार नाही, ह्याचा इशारा देतो. आणि पोलीस प्रशासनानं पालकमंत्री असो किंवा कोण असो, कायदा हा सर्वांना बाबासाहेबांनी समान लिहिलेला आहे, कायदा हा सर्वांसाठी समान आहे, कितीही मोठा असो कितीही छोटा असो त्याला कारवाई चुकला तर करणं गरजेचं आहे. म्हणून इथल्या संबंधित मिरज शहरच्या पोलीस निरीक्षक असतील, वाहतूक पोलीस निरीक्षक असतील, यांनी कुठल्याही पालकमंत्री पदाची भीती न बाळगता तात्काळ अशा बेकायदेशीर पार्किंग झालेल्या गाड्यांवर तात्काळ कारवाई करावी, अन्यथा मग एम I am पक्षाच्या वतीनं आम्हाला तीव्र आंदोलन उभं करावं लागेल असा मी जाहीर इशारा देतो. जय भीम, जय भारत, जय जिजाऊ, जय शिवराय.
Bureau report, S B N Marathi, Miraj.